आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
कोंढरीतील सुकन्येची नासा संस्थेच्या शैक्षणिक भेटीसाठी निवड, भोर तालुक्यातून कौतुकाचा वर्षाव. जिल्हा परिषद पुणे महत्वाकांक्षी उपक्रमाअंतर्गत नासा व इस्रो अंतराळ संशोधन संस्था येथे ग्रामीण भागात जिल्हा परिषदेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या प्रज्ञावंत विद्यार्थ्यांना भेट देण्याची संधी परीक्षा निवड चाचणीतून उपलब्ध करून देण्याबाबत सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षात माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गजानन पाटील यांच्या नेतृत्वाखाली व माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक श्री संजय नायकडे यांच्या मार्गदर्शनानुसार इयत्ता सातवी व सहावी पुणे जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांची लेखी परीक्षा दिनांक पाच जुलै रोजी घेण्यात आली. त्यानंतर संगणक प्रणालीद्वारे ऑनलाईन परीक्षा दिनांक सव्वीस जुलै रोजी घेण्यात आली आणि त्यातून तालुका निहाय विद्यार्थ्यांची निवड करण्यात आली. निवड झालेल्या पुणे जिल्ह्यातील विद्यार्थ्यांची मुलाखत दिनांक सहा ते आठ ऑगस्ट रोजी आंतरविद्यापीठ खगोलशास्त्र व खगोल भौतिकशास्त्र संस्था पुणे येथे घेण्यात आली. यामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निगुडघर येथे इयत्ता सातवीत शिक्षण घेत असलेली कोंढरे गावची सुकन्या कुमारी अदिती संदीप पारठे हिची निवड नासा अंतराळ संशोधन संस्था अमेरिका येथे शैक्षणिक भेटीसाठी निवड करण्यात आली आहे. अदितीचे भोर तालुक्यातून कौतुक होत असून तिला वर्ग शिक्षक श्रीमती वर्षा खुटवड, मुख्याध्यापक अशोक बांदल व इतर शिक्षकांनी मार्गदर्शन केले. तसेच आपटी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री अरविंद बढे, विस्तार अधिकारी श्रीमती सुषमा पाटील व भोर पंचायत समिती गट शिक्षणाधिकारी श्री राजकुमार बामणे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.